नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील स्वराज्य अकॅडमीमध्ये आलेलो आहे. स्वराज्य अकॅडमीची ओळख आज संपूर्ण महाराष्ट्रात आहे. सैन्य आणि पोलीस दलामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी या अकॅडमीतून यश संपादन केलेले आहे आणि या अकॅडमीचे सर्वे सर्व आहेत Sunil Katkar सर. खरं तर आज सरांच्याकडे आज आपण आज वेगळ्या विषयाने आलेलो आहेत. सरांना का सैन्य दलात जाण्याचं मनात आलं, त्याचबरोबर सेवानिवृत्तीनंतर सरांनी अकॅडमी का सुरू केली, अशा विविध गोष्टी आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मिलिटरीमध्ये जाण्याचा विचार का मनामध्ये आला?
मासा पाणी खेळे गुरु कोण त्याचा. आई वडिलांनी मला सुरुवातीपासूनच अगदी चांगलं शिक्षण दिलं, बारावीपर्यंत शिकवलं आणि माझे वडील शेतकरी असले तरी माझे आजोबा मिलिटरीत होते, माझे मामा मिलिटरीत होते. त्यामुळं मिलिटरीची प्रेरणा मला घरातूनच आजोबांच्याकडून युद्धाच्या गोष्टी, भारत पाकिस्तानच्या युद्धाच्या गोष्टी आम्हाला सांगायचे. मामा एकोणीसशे सत्त्याण्णवला मिलिटरीमध्ये भरती झाले, त्याच्यामुळं मिलिटरीत भरती होण्याची प्रेरणा ही मला घरा घरातूनच मिळालेली आहे. आणि थोडक्यात काय, त्याचं शिक्षण मिलिटरीचंच मला आम्हाला घरातून संस्कार मिलिटरीचे झालेले आहे.
तर त्या आताची परिस्थिती आपण बघितलं तर मिलिटरीमध्ये मुलं येण्यासाठी वेगवेगळ्या क्लास लावतात किंवा अकॅडमीमध्ये जातात. तर तुमच्या बाबतीत कसे कशी परिस्थिती होती त्यावेळी?
मी जेव्हा दोन हजार साली भरती झालो, ऍक्च्युली आपण मिलिटरी म्हणतोय परंतु मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये त्या दोन हजार साली भरती झालो होतो. तेव्हा अकॅडमीचं प्रमाण जवळजवळ नव्हतंच आणि माझ्या जर ऐकिवात त्यावेळी कोणतीही अकॅडमी नव्हती. त्यामुळं मिलिटरीचं जे भरतीपूर्व प्रशिक्षण आहे, भरतीची तयारी आहे ती मी स्वतःच करत होतो आणि माझे मामा, माझे आजोबा वेळोवेळी त्यासाठी आम्हाला मार्गदर्शन करायचे.
तर अजून एक सांगा प्रश्नाचं उत्तर की मिलिटरी म्हणलं किंवा आपल्या मनामध्ये एक भीती वाटते, वातावरण असतं, काय तिथं परिस्थिती आहे किंवा कसं, असं तुमच्या मनात कधी आलं का बाबा आता आपण भरती झालो किंवा आपण त्या दिशेने विचार करतोय, भीती हा शब्द तुमच्या मनात आला का त्यावेळी?
भीती हा शब्द शेतकऱ्यांच्या मुलांच्या अगदी मनातही न शिवला जाणारा प्रश्न आहे. त्यातली त्यात आपण महाराष्ट्राच्या मातीत, ज्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली मुलं भीती हा डिक्शनरीत नसलेला शब्द आहे आणि अगदी माझ्या बाबतीत तसंच आहे. मी दोन दोन हजार साली भरती झालो आणि भरती झाल्यानंतर मी माझ्या जी डी मध्ये भरती झालो होतो सुरुवातीला, शिपाई जी डी मध्ये. आणि माझा बेसिक ट्रेनिंगचा कोर्स झाल्यानंतर मी लगेचच दोन वर्षात कमांडो कोर्स केला, जो सर्वात चॅलेंजिंग कोर्स होता. तीन महिन्याचा कोर्स होता. त्याच्यामध्ये अनेक हजारो सैनिक कोर्ससाठी येतात आणि त्यातली काही निवडक सैनिकच कोर्ससाठी पुढे कंटिन्यू केले जातात. आणि मग त्या निवडक सैनिकांच्या मध्ये माझी निवड झाली आणि मी कमांडो कोर्स केलेला होता. आणि आर्मीचं क्षेत्रच एक निडर, निर्भय आणि बेधडक व्यक्तिमत्वाशी ते सांगड घालणार आहे. त्याच्यामुळं मिलिटरी चांगला, मी तर म्हणे महाराष्ट्रातून जे कोणी आपले युवक मिलिटरीमध्ये जातात ते कोणीही भीतात किंवा भीती वाटते, मला नाही वाटत कोणी भीत असेल.
तर तुमचा मिलिटरीतला प्रवास कसा झाला?
मिलिटरीच्या प्रवासाची सुरुवात मी वीटभट्टीवर हमाली करत होतो आणि त्या ठिकाणी हमाली करत असताना मी त्या तत्पूर्वी भरती दिली होती आणि मी जॉईनिंग लेटरची वाट बघत होतो. हातात विटा होत्या आणि निंबाळकर पोस्टरनी सांगितले की तुझं कॉलिंग लेटर आलेलं आहे आणि तुला तुझं इंदोरला तुला जॉईन करायचं आहे. त्या ठिकाणी मी इंदोर जे आपल्या होळकर घराणे घराण्याची जी राजधानी आहे त्या ठिकाणी इंदोरला मी जॉईनिंग केली. जॉईनिंग केल्यानंतर आम्हाला ट्रेनिंगसाठी झारखंडचं एक हजारीबाग नावाचं शहर आहे, त्या ठिकाणी मी बेसिक ट्रेनिंग केलेलं आहे. बेसिक ट्रेनिंग केल्यानंतर मी त्या ठिकाणीच लगेचच वर्षभरानं कमांडो कोर्स केलेला आहे. त्यानंतर माझी पहिली पोस्टिंग त्रिपुराला झाली. त्रिपुरातून आम्ही आसामच्या बॉर्डरवर पोस्टिंग झालो. आसामच्या बॉर्डरवरून आम्ही थेट गुजरातला पाकिस्तानच्या बॉर्डरवर ड्युटी केली आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर ज्या ठिकाणी धोलावीरा जे सिंधू संस्कृतीचं शहर आहे त्या ठिकाणी नेमकी स्पेशल माझी पोस्टिंग होती. गुजरातनंतर पुन्हा एकदा आसाम, आसामवरून पुन्हा एकदा जम्मू काश्मीर, राजस्थान, पंजाब आणि पुन्हा आपल्या लातूरमध्ये ज्या त्या नव्यानंच एक ट्रेनिंग सेंटर बी एस एफचं ओपन झालं होतं त्या ठिकाणी मी जवळजवळ साडेचार वर्ष कमांडो ट्रेनर म्हणून त्या ठिकाणी काम केलं. पोरांना पोरांचं ट्रेनिंग करून घेत होतो. त्यानंतर सर्वात शेवटी माझी पोस्टिंग मिझोरम या ठिकाणी झाली आणि मिझोरममधूनच मी रिटायरमेंट घेतली.
तर एक सांगा की खरं तर तुम्ही मिलिटरीमध्ये नोकरी करत असताना वेगवेगळे अनुभव किंवा आठवणी जीवनात आलेल्या असतील, पण अशी कोणती आठवण आहे की ती आजही तुमच्या डोळ्यासमोर सातत्याने उभी राहते?
बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, सीमा सुरक्षा दल म्हटलं की ड्युटी अँड टू डेथ, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्या ठिकाणी लढत राहायचं, संघर्ष करत राहायचं, हेच खरं तर बी एस एफचं ब्रीदवाक्य आहे. आणि वीस वर्ष सहा महिने माझी जी देशाच्या बॉर्डरवर सेवा झाली त्याच्यामध्ये खूप सारे प्रसंग आहेत त्या ठिकाणी जगायचं मरायचा प्रश्न उपस्थित झाला होता. त्यातली एक घटना अशी आहे की आम्ही सांबामध्ये पोस्टेड होतो आणि त्या ठिकाणी भारत भारत सरकारतर्फे भारत आपल्या सरकारनं रात्री ड्युटी करताना दिसावं म्हणून त्या ठिकाणी फ्लड लाईटची व्यवस्था केलेली आहे. आणि दुपारी माझा एक मित्र जो बी एस एफ आहे तो लाईट रिपेअर करण्यासाठी त्या पोलवर चढलेला होता आणि पाकिस्तान सीमेकडून त्या पलीकडच्या बाजूला पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार करून माझ्या मित्राला पोलच्या वरच वरचेवरच मारून खाली पाडलं. तो त्या ठिकाणी शहीद झाला. शहीद झाल्यानंतर उडवाच मान माझी, माझा नकार नाही, इतकीच शर्त आहे, मी वाकणार नाही, या उक्तीप्रमाणे आम्ही त्या ठिकाणी जवळजवळ बारा ते तेरा सैनिक होतो. जबरदस्त आम्ही त्या ठिकाणी त्यांना प्रत्युत्तर देत जवळजवळ पाच ते सहा पाकिस्तानी सैनिक चोपून काढले आणि त्यातले दोन ते तीन सैनिक त्या ठिकाणीच आम्ही मारले होते. आणि तो प्रसंग आता माझा मित्र त्या ठिकाणी शहीद झाला, दुःखाचा प्रसंग आहे, मात्र जबरदस्त रिटॅलिएट करून आम्ही पाकिस्तानाचा बदला त्याच मिनिटाला घेतला, याचा आम्हाला अभिमान आहे.
सर, तुमच्या नावाच्या खाली म्हणजे आहे आणि ते म्हणजे लेखक, व्याख्याते, इतिहास अभ्यासक व संशोधक. खरं तर एवढं मोठं तुम्ही काम केलेलं आहे आणि मिलिटरीमन माणूस म्हणजे हे सर्व करू शकतो हे एक आनंदाची गोष्ट आहे. पण हा छंद तुम्ही कसं काय जोपासला? म्हणजे म्हणजे नोकरीत असताना का रिटायरमेंट झाल्यानंतर नक्की केव्हापासून तुमच्या या छंदाला सुरुवात झाली?
दोन हजार आठ साली माझी पोस्टिंग आपल्या गुजरातमध्ये, गुजरात राज्यामध्ये पाकिस्तानला लागून असलेल्या सीमेवर होती आणि पाकिस्तानला लागून असलेल्या गुजरात सीमेमध्ये सीमेवर रन ऑफ कच्छचा हा खूप मोठा एक विभाग आहे. त्याच्यामध्ये धोलावीरा हे सिंधू संस्कृतिक शहर त्या ठिकाणी सापडलेलं आहे. अर्बन सोसायटी आहे, खूप प्रगत शहर त्या ठिकाणी उपस्थित. म्हणजे त्या धोलावीरामधून रोम, इराण, इराक या ठिकाणी त्या काळी आपल्या सिंधू लोकांचा व्यापार चालायचा. ते व्यापारी शहर त्या ठिकाणी सापडलेलं आहे आणि ते अगदी भारताच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवर आहे. आणि मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचा सैनिक असल्यामुळं नेमकी माझी पोस्टिंग त्या ठिकाणीच होती. जवळजवळ दीड वर्ष मी त्या ठिकाणी होतो आणि इतिहास अभ्यास संशोधक आणि अभ्यासक अगदी तिथूनच माझी सुरुवात झाली. त्या ठिकाणी देशातल्या विदेशातले संशोधक यायचे आणि ते त्या ठिकाणी संशोधन करायचे. त्यांच्याबरोबर मी ड्युटीला असल्यामुळं मी ते बारकाईने बघायचो आणि संशोधकांशी माझी चर्चा व्हायची. मग चर्चा होत असताना ते एखादी वस्तू त्या ठिकाणी प्राचीन सापडल्यानंतर त्याच्याकडे ते बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन कसा आहे, नक्की काय विचार करतात, त्याचं कालमापन करत असताना काय गोष्टी लक्षात घ्यायच्या, हे सर्व शिकून घेतल्यानंतर, समजून घेतल्यानंतर माण तालुक्याचा इतिहास जो आहे तो अकराव्या शतकाच्या पाठीमागे कोणत्या संशोधकांनी मांडलेला नाही. आणि ती माझ्यासाठी थोडंसं शल्य होतं की आपला जेव्हा पृथ्वी बनली साडेचार अरब वर्षापूर्वी तेव्हाच माणदेश बी आपला मान माणदेश बी बनला असेल, मग माणदेशाचा इतिहास अकराव्या शतकाच्या पाठ पाठी पुढेच का मागे का नाही? आणि मग संशोधन माझी सुरुवात झाली आणि संशोधन करत असताना तामिळनाडूचे शहर किलाडी, किलाडीमध्ये त्या ठिकाणी खूप मोठं शहर आर्कॉलॉजीला सापडलेलं आहे. गुजरातच्या ब्रह्मपुरीच्या टेकडावर खूप मोठं शहर त्या ठिकाणी सापडलेलं आहे. आणि तेर ज्या ठिकाणी तगर प्राचीन शहर तेरणा नदीच्या काठावर ज्या ठिकाणी गोरोबा काकांची समाधी आहे, संत गोरोबा काकांची, त्या ठिकाणी ते शहर सापडले आहे. आणि या ते तेर ते किलाडी तामिळनाडूचं शहर यांना कनेक्ट करणारा एक प्राचीन रस्ता मी या ठिकाणी शोधून काढलेला आहे. आणि त्या रस्त्याला मी केच्या सिक्वेन्सनं कनेक्ट करतो. म्हणजेच किलाडीचा के, कोल्हापूरचा के, कोल्हापूरचं प्राचीन नाव कुंतल, कराडचा के, ते लोक करा कोल्हापूरहून कराडला यायचे, कराडचं प्राचीन नाव कर्नाटक नगरी, कर्नाटकवरून ते कातरखटावला यायचे, कातरखटावचं प्राचीन प्राचीन नाव कवटेश्वर, कवटेश्वरातून ते किरकसालला जायचे, किरकसालवरून ते गोंदवलेला यायचे. या ठिकाणी गोंदवल्यात जरी के नसला तर गोंदवल्याजवळ त्या ठिकाणी कवट वस्ती आहे, कवट वस्तीहून ते कोतळ कारुंड अशा रूपाने ते तेरला जायचे. आणि हा प्राचीन महामार्ग आहे. या प्राचीन महामार्गावर अनेक ठिकाणी त्या काळातल्या एम I D C आहेत. एम I D C म्हणजे आता माझ्या हातात हा एक दगड आहे. या दगडाचा वापर त्या काळी अशा प्रकारच्या बांगड्या बनवल्या जायच्या. या बांगड्या शंखापासून बनलेल्या बांगड्या आहेत. अशा प्रकारचे शंख कट केले जायचे. कट केल्यानंतर या शंखाचं जे प्राथमिक रूप असं असायचं, त्याला पाठीमाग आतल्या बाजूने पॉलिश करण्यासाठी दगडाला अशा पद्धतीने घासले जायचं दगडाला, आणि आता असा शंख बांगडीचा आकार द्यायचा. आणि त्या काळी अशा प्रकारच्या बांगड्यांना प्रचंड मागणी रोम, इराण, इराक अशा साईडला होती. त्यामुळे किलाडीच्या समुद्र किनाऱ्यावर अशा प्रकारचा हा टर्बुलिना पायरम जातीचा शंख आहे. आणि हा शंख फक्त किलाडी तामिळनाडू मदुराई जिल्ह्यामध्ये त्याच ठिकाणी सापडतो. त्याच ठिकाणी शंख बैलगाडीत भरले जायचे आणि मी सांगितले या मार्गावरून त्याचा वापर तेर, तेरवरून मग ते रोम, इराण, इराक त्या साईडला व्हायचा. आणि अशा पद्धतीचं हे माझं संशोधन आहे. याच विषयामध्ये या रूटवरच माझं पीएचडीचा विषय आहे. मी पीएचडी या विषयातच करतोय.
सर, अजून एक प्रश्न आहे. खरं तर प्रश्नांची मालिकाच तुमच्या पुढे आहे आणि एक एक प्रश्नाचं उत्तर तुम्ही देत आहात. खरं तर अजून एक प्रश्न आहे आणि तो म्हणजे की मानगौरव प्रतिष्ठान आहे आणि या प्रतिष्ठानचं संस्थापक तुम्ही स्वतः. तर नक्की या मानगौरव प्रतिष्ठानचं कार्य कशा पद्धतीने सुरू आहे, का का निर्मिती केली या प्रतिष्ठानची?
मानगौरव प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी आपल्या महाराष्ट्रभर व्याख्यानं देऊन आपल्या युवकांना आर्मी, पोलीस मध्ये भरती होण्यासाठी प्रेरणा देत देणं आपल्या मानगौरव प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी काम करतोय. अगदी बॉर्डरवर, त्रिपुराच्या बॉर्डरवर जवळजवळ एक ते दीड वर्ष माझ्या बी एस एफ डिपार्टमेंटनं मला सीमावर्ती भागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिथल्या युवकांना मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये भरती होण्यासाठी प्रेरित करण्यासाठी ड्युटी मला त्या ठिकाणी दिलेली होती. आणि मानगौरव प्रतिष्ठानची जी स्थापना झाली ती स्थापना युवकांना आपल्या देशसेवेसाठी प्रेरित करणे आणि त्या माध्यमातून पुढे मानगौरव प्रतिष् मानगौरव प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण स्वराज अकॅडमीची स्थापना केली आणि स्वराज academy स्थापनेच्या माध्यमातून मग आता आपण तुम्ही पुढे आपण सर्व कॅम्प आणि आपल्या जे हजारो विद्यार्थी भरती झाले पोलीस भरतीमध्ये, तर ते सर्व मानगौरव प्रतिष्ठानच्या माध्यमातूनच हे सर्व कामं झालेले आहेत. त्यामुळे आणखी एक मुद्दा तुम्हाला विचारले की लेखक, अनेक वृत्तपत्रामध्ये मी इतिहास संशोधनाविषयीचे लेख असतील, अंधश्रद्धेविषयीचे लेख असतील, समाज प्रबोधनाविषयीचे लेख असतील, म्हणजे जशी प्राचीन काळी सती प्रथा होती ती बंद झाली कायद्यानं, त्यानंतर आता आणखी एक प्रथा आहे विधवा प्रथा आहे, ती बंद होण्यासाठी मी ताकदीनं काम करतोय. मग अशा पद्धतीचे लेख वर्तमानपत्राच्या माध्यमातून माझे कंटिन्यू येत मी लिहित राहिलो पेपरच्या माध्यमातून. तर असं लेखकाच्या माध्यमातून मी हे सर्व काम केलेलं आहे.
तर तुम्ही भारत मातेची सेवा केल्यानंतर तुम्ही रिटायर झाला. खऱ्या अर्थानं माणसं रिटायर झाल्यानंतर आनंदी सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न करतात. पण असं का म्हणा तुमचा प्रश्न आला की आपण पुन्हा मिलिटरीतल्या मुलांना भरतीपूर्व शिक्षण द्यावं आणि त्यासाठी swaraj academy निर्माण करावी?
महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. भारताला महाराष्ट्रानं प्राचीन काळापासूनच आधार दिलेला आहे. देशाला मोठं करण्यासाठी महाराष्ट्राचं खूप मोठं योगदान आहे आणि आपण देशाची सेवा करून आल्यानंतर महाराष्ट्राच्या मातीतले हजारो वीर देशसेवेत पुन्हा गेले पाहिजेत. मी एक रिटायर झालो, मी रिटायर झाल्यानंतर हा माझा वसा वारसा मी जो आजोबापासून जपला होता तो माझ्या महाराष्ट्रातल्या, माझ्या माण तालुक्यातल्या, माणदेशातल्या शेकडो हजारो युवकांनी जपावा आणि ते देश सेवेत बॉर्डरवर जावे, देशाची सेवा करावी, यासाठी पुन्हा एकदा स्वराज अकॅडमीचा अट्टहास आहे, त्याच्यासाठी ती जिद्द आहे.
तर आपली अकॅडमी आहे, या अकॅडमीनं सामाजिक कार्यात काही सहभाग नोंदवलेला आहे का?
स्वराज करिअर academy आपण भरतीपूर्व मार्ग मार्गदर्शन करतोय, म्हणजे हजारो युवकांना त्या ठिकाणी नोकरी, वर्दी देण्याचं काम करतोय. हाच एक मुळात खूप मोठा आणि खूप चांगला सामाजिक उपक्रम आहे. त्याच्याशिवाय स्वच्छता अभियान, विविध यात्रामध्ये पोलिसांना आपण सहाय्य करत असतो, सुरक्षेचे काम आपले विद्यार्थी करत असतात. त्याच्याशिवाय आता आपण सैनिक आणि पोलीसच घडवतो का असं नाहीये. आता एक दिदी माझी पोलीस प्रशिक्षण घेण्यासाठी माझ्याकडे आली होती, म्हसवडच्या परिसरातली दिदी आहे आणि ती दिदी आल्यानंतर ती नीटची एक्झाम देऊन आलेली होती आणि माझ्याकडे आल्यानंतर एक आठ ते दहा दिवसात ती नीटची एक्झाम पास झाली आणि तिचं बी एच एम एस ला निवड झाली आपल्या अहिल्यानगर, अहमदनगर या ठिकाणी आणि तिला त्या ठिकाणी जाण्यासाठी पैसे तिच्याकडे नव्हते आणि ती गोष्ट मला तिने पैसे मागितलेही नाही. मला समजलं की मुलीला अशी अशी गरज आहे आणि तिला पैसे नसल्या कारणास्तव ती बी एच एम एस ला जॉईन करू शकत नाहीये आणि तिचे ते सर्वचे सर्व पैसे मी त्या ठिकाणी दिले. आणि आपली ती दिदी आता डॉक्टरकीचं ट्रेनिंग अहमदनगरला मेडिकल कॉलेजमध्ये करते आणि ही आपल्या मानगौरव प्रतिष्ठान स्वराज करिअर अकॅडमीच्या माध्यमातून केले जाणारं वैशिष्ट्यपूर्ण काम आहे. आणि अशाच प्रकारच्या अनेक विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि फक्त ट्रेनिंग देणे, त्यांना प्रशिक्षण देणे येतच नाही, तर अगदी विद्यार्थी जॉईन होईपर्यंत त्याचा आपण पाठपुरावा करतो. ज्या विद्यार्थ्याची हालाकीची परिस्थिती आहे, काही विद्यार्थी अनाथ आहेत, अनाथ विद्यार्थ्यांना आपल्या अकॅडमीमध्ये मोफत प्रवेश, मोफत ट्रेनिंग आपण या ठिकाणी देतोय. अगदी राहणे जेवणाची आपण अनाथ विद्यार्थ्यांच्याकडून फी घेत नाही. हे आपल्या अकॅडमीचं वेगळेपण आहे.
जे आता विद्यार्थी येत आहेत अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी किंवा अन्य विद्यार्थ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
विद्यार्थी आपल्याकडे जे येत आहेत, लगभग समदेच विद्यार्थी ग्रामीण भागातनं आहेत, आई वडील शेतकरी आहेत, गरीब शेतकरी आहेत, त्यांच्या घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. तर अशा मुलांना मी संदेश देऊ इच्छितो, तुम्ही स्वराज अकॅडमीमध्ये या. या ठिकाणी तुमच्यासाठी ट्रेनिंगसाठी अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. तुम्ही सातत्यपूर्ण अगदी या ठिकाणी मेहनत करा आणि स्वराज अकॅडमीमध्ये तुम्हाला आपण परफेक्ट ट्रेनिंग देतोयच, पण त्याच्याशिवाय मी महाराष्ट्रातल्या तमाम युवकांना हे सांगू इच्छितो, आपण महा शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्मलोय, आपल्या रक्तातच देशसेवा करणं आहे, रक्तातच एक गरम रक्त आहे आणि मिलिटरीत जायला रक्त हे गरमच लागतं आणि हे गरम रक्त मिलिटरीत गेलं तर त्या ठिकाणी पाकिस्तानी सैनिकांना किंवा देशाच्या शत्रूंना ठोकणार आहे आणि मेडल मिळवणार आहे. म्हणजे आपण देशाच्या सीमेवर जर शत्रू ठोकला तर तिथं मेडल मिळतं आणि गरम रक्त भरती नाही झालं, त्याला योग्य दिशा नाही भेटली, गावाकडे राहून कुठे भांडण झगडा करेल आणि या ठिकाणी कोणाला हाण हाणमार करेल आणि इथं ठोकला तर जेलमध्ये आहे गावाकडे आणि बॉर्डर ठोकला तर मेडल आहे. तर मेडल मिळवण्यासाठी आपण या ठिकाणी या, आपण खूप चांगली तयारी करून घेतोय आणि स्वराज अकॅडमीच्या माध्यमातून तुम्हाला भरतीसाठी जे काय पाहिजे ते सर्व आपण या ठिकाणी खूप चांगली व्यवस्था केलेली आहे.
सरांनी माणदेश भूषणशी बोलताना का मी मिलिटरीमध्ये गेलो आणि स्वराज्य अकॅडमीची का निर्मिती केली या प्रश्नांची उत्तरं देत लेखक, व्याख्याते, इतिहासक व संशोधक कसा छंद जोपासला हे त्यांनी सांगितलेलं आहे. सरांना मनपूर्वक धन्यवाद आणि स्वराज्य अकॅडमीच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.